माजी मंत्री मधुकरराव पिचड यांचा विविध उपक्रमांनी अभिष्टचिंतन सोहळा उत्साहात संपन्न. सुंदर रांगोळी, फुलांचा राजमार्ग, जुन्या आठवणींना उजाळा देणारे फ्लेक्स बोर्ड, तालुक्यात हार्दिक शुभेच्छा फ्लेक्स बोर्ड, भव्य दिव्य कमानीने स्वागत करीत अकोले तालुका एज्युकेशन सोसायटीचे कार्यकारी विश्वस्त, माजी मंत्री तथा राज्याचे ज्येष्ठ नेते जलनायक जननायक मधुकरराव पिचड यांचा त्र्याऐंशीवा वाढदिवस विविध का उपक्रमांनी मोठ्या उत्साहात साजरा झाला. विविध संस्थांमार्फत विविध राजकीय पक्षांच्या वतीनं सत्कार करण्यात आला. सर्वप्रथम महाविद्यालयातील शहीदांच्या स्मारकावर पुष्पचक्र अर्पण करून अभिवादन करण्यात आले. अकोले तालुका एज्युकेशन सोसायटीच्या वतीनं अध्यक्ष सुनील दातीर यांच्या अध्यक्षतेखाली महाविद्यालयाच्या प्रांगणात ग्रंथतुला, दहावीच्या परीक्षेतील विद गुणवंत विद्यार्थ्यांचा, पालकांचा, माध्यमिक विद्यालयांचा उत्कृष्ट निकाल लागल्याबद्दल स्थानिक व्यवस्थापन समिती अध्यक्ष, मुख्याध्यापक आणि शिक्षकांचा सन्मान सोहळा संपन्न झाला. यावेळी माजी मंत्री मधुकरराव पिचड यांचा वाढदिवस केक कापून साजरा करण्यात आला. भारतीय जनता पक्ष कार्यालयात भाजपच्या वतीनं अर्पण ब्लड बँक संगमनेर यांच्या सहकार्याने आयोजित रक्तदान शिबिरात माजी आमदार वैभवराव पिचड यांच्यासह त्र्याऐंशी रक्तदात्यांनी व रक्तदान करून राष्ट्रीय कर्तव्य पार पाडले. पॉलिटेक्निक कॉलेजवर आणि अकोले ग्रामपंचायत वतीनं मेडिकवर हॉस्पिटल संगमनेर यांच्या सहकार्याने सर्व रोग निदान या शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या शिबिराचा छप्पन्न लाभार्थ्यांनी लाभ घेतला. अकोले शहरातील उदासी बाबा मठामध्ये सफाई कर्मचाऱ्यांना स्वादिष्ट भोजन देण्यात आले. या विविध कार्यक्रम प्रसंगी माननीय न्यायाधीश चंद्रकांत दातीर, संस्थेचे कायम विश्वस्त माजी आमदार वैभवराव पिचड, गिरिजाजी जाधव, आदर्श सरपंच सौ हेमलताताई पिचड, सौ पुनिता पूनमताई पिचड, राधिका पिचड, जय पिचड, अध्यक्ष इंजिनियर सुनील दातीर, सेक्रेटरी सुधाकरराव देशमुख, खजिनदार धनंजय संत, यशवंतराव आभाळे, शरदराव देशमुख, डॉक्टर डी के सहाणे, आनंदराव नवले, रमेशराव जगताप, कल्पनाताई सुरपुरिया, प्राचार्य डॉक्टर भास्कर शेळके, भाजप तालुका सरचिटणीस राहुल देशमुख, पोलीस अधिकारी संतोष वाकचौरे, कार्यकारी अभियंता किरण देशमुख, पुंजा पा आवारी, रावसाहेब वाकचौरे, नगराध्यक्ष बाळासाहेब वडजे, उपनगराध्यक्ष शरद नवले, नगरसेवक बाळासाहेब सावंत, बाळासाहेब नाईकवाडी, भाऊसाहेब नाईकवाडी, भाऊसाहेब वाकचौरे, सयाजीराव देशमुख, दगडू हासे, गोकुळ वाघ, वाल्मिक नवले, अनिल डोळस, कोकणे तात्या, आप्पासाहेब आबारी, जगन देशमुख, अगस्ती पतसंस्थेचे माजी अध्यक्ष बाळासाहेब भोर, दयानंद वैद्य, योगेश महाले आदींसह प्राचार्य, मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, पालक, विद्यार्थी उपस्थित होते. यावेळी स्वागत सेक्रेटरी सुधाकरराव देशमुख, प्रास्ताविक प्राचार्य डॉक्टर भास्कर शेळके, सूत्रसंचालन प्राध्यापक विवेक वाकचौरे, प्राध्यापक चांगदेव डोंगरे यांनी केलं होतं, तर आभार प्राध्यापक संजय लांडगे यांनी मानले.
अकोले तालुका एज्युकेशन सोसायटीच्या माध्यमातून ग्रामीण भागातील विद्यार्थी विद्यार्थिनींनी शिक्षण घेऊन उच्चपदस्थ होत आहेत. शिक्षण संस्थेचा गुणात्मक दर्जामुळे गरीब विद्यार्थी शिकत आहेत, चांगले गुण मिळवित आहेत आणि हे खऱ्या अर्थाने कैलासवासी दादासाहेब रुपवते, कैलासवासी यशवंतराव भांगरे, कैलासवासी भाऊसाहेब हांडे, कैलासवासी लालचंदजी शहा, कैलासवासी बुवासाहेब नवले, डॉक्टर बी जी बंगाळ यांनी पाहिलेल्या स्वप्नांची पूर्तता होताना पाहून मनस्वी आनंद होते. माझ्या वाढदिवसाला विद्यार्थी उपस्थित आहेत, त्यांचा सत्कार करता आला ही माझ्यासाठी मोठी उपलब्धी आहे. संस्थेला पन्नास वर्ष पूर्ण होत असताना शिक्षण संस्था सुरू केल्याचा उद्देश सफल झालेला आहे. माझ्या राजकीय सामाजिक क्षेत्रात काम करताना ग्रामीण भागात शाळा सुरू झाल्याने सर्वांना शिक्षणाची संधी मिळाली. संस्थेचे अध्यक्ष, सेक्रेटरी, पदाधिकारी, सदस्य, सर्व संस्थांचे प्राचार्य, मुख्याध्यापक, शिक्षक, पालक यांनी विशेष परिश्रम घेऊन संस्थेची गुणवत्ता राखली. अशीच पुढेही गुणवत्ता ठेवावी अशी अपेक्षा व्यक्त करतो. वयाच्या चौऱ्याऐंशीव्या वर्षात पदार्पण करताना शिक्षणाची गंगा तालुक्यात वाहताना पाहून आनंद होत आहे. फुले दाम्पत्य, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रेरणेनं शिक्षण सुविधा करता आल्या, विद्यार्थ्यांना संधी देण्याचं भाग्य लाभलं, पिढी घडवण्याचं भाग्य लाभलं. दहावीच्या निकालात मुलींनी बाजी मारली असून त्या खऱ्या अर्थाने सावित्रीच्या लेकी आहेत. संस्थेनं हा वारसा पुढे चालू ठेवावा, विद्यार्थ्यांनी आपले ध्येय उद्देश पूर्ण करून यशस्वी व्हावे असे मत माजी मंत्री मधुकरराव पिचड यांनी व्यक्त केले. Gavkari news bureau chief report, Bhausaheb Wakchaure Patil, समूह संपादक, अकोले.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.